तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे मानिनी काकू पार्थशी बोलण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेलेले असतात आणि त्यानंतर पार्थ काकूंना म्हणत असतो, आई खरं तर आता मी तुझ्यावर नाराज आहे, मी तुला बिलकुलही बोलणार नाही. त्यावर काकू म्हणतात, काय झालं? त्यावर तो सांगत असतो, खरं तर आई काव्या इथे आल्यापासनं तुझं आणि बाबांचं माझ्याकडे जरा देखील लक्ष नाहीये, तुम्ही सततच माझ्यापेक्षाही काव्या तुम्हाला जास्त प्रिय झाली आहे असं तो त्या काकूंना म्हणत असतो. तो सांगत असतो, खरं तर आई तू काव्याला इथनं जायला सांग. काकू म्हणत असतात, नाही बाबा मी तिला बिलकुलही जायला सांगणार नाही, कारण खरं तर सोळा डिसेंबर नंतर जे काही घडलं त्यानंतर तर मी अपेक्षा सोडून दिली होती, पण ज्यावेळेस काव्या आपल्या घरामध्ये पुन्हा आली त्यानंतर मात्र आता आशा वाटत आहे आणि एक नवीनच उत्साह घरामध्ये आल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे मी तर तिला घरातनं जायला सांगणार नाही आणि तूही असं बिलकुलही करणार नाहीयेस पार्थ, असं मानिनी काकू पार्थला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर पार्थ त्यांना म्हणत असतो, मग तू माझ्याकडे जरा देखील लक्ष देत नाहीयेस आई. त्यावर काकू म्हणतात, ठीक आहे तुझ्या या आईला तू माफ कर पार्थ. त्यावर पार्थ म्हणतो, आई आता तू उगाचच माझी माफी मागू नकोस, खरं तर तू असे माझ्यासमोर कान पकडलेले मला नाही चालत. त्यानंतर काकू त्याला म्हणत असतात, खरं तर तू देखील आता मागचं सगळं काही विसरून जा. त्यानंतर तो म्हणतो, नाही आई ते विसरणं मला शक्य नाहीये. काकू पार्थला म्हणत असतात, खरं तर मी तुला फार मिस करत आहे, तुझं हसणं, तुझं माझ्याशी गप्पा मारणं, जीवाचं या घरामध्ये धिंगाणा करणं, इकडे तिकडे बागडणं, त्याचा अल्लडपणा, हे सगळं काही मी फारच मिस करत आहे. आणि काय रे पार्थ, तुला एकदा देखील जीवाची आठवण येत नाही का? त्यावर जीवा म्हणत असतो, आई खरं तर मला देखील त्याची फार आठवण येते, पण त्याची आठवण आली की भलत्याच आठवणी आधीच हाजरी लावतात, असं तो त्या मानिनी काकूंना सांगत असतो. पण सध्या मात्र मी फक्त काव्याचाच विचार करत आहे आई. त्यावर तो म्हणत असतो, खरं तर मला देखील त्याची फार आठवण येते. त्यावर काकू म्हणतात, मग आता तर तुला परवा त्याची आणखीनच आठवण येणार आहे. त्यावर तो विचारत असतो, आई नेमकं परवा असं काय आहे आणि तू असं का म्हणत आहेस? त्यावर काकू म्हणतात, मी तर तुला आता बिलकुलच सांगणार नाही, तूच आठव, कारण तूच आता म्हणालास की तू तर आत्ता फक्त काव्याचाच विचार करत आहेस, मग तूच आता आठव आणि मला सांग परवा काय आहे. त्यावर तो आठवायला लागतो, पण त्याला काही कळत नसतं. त्यानंतर काकू त्याला स्वतः सांगत असतात, परवा मकर संक्रांत आहे जीवा, तुला आठवतंय का? तुम्ही देशमुख बॉईज काय धमाल करायचात. खरं तर तुला हे सगळं आठवतच असेल मला, कारण तू युग कसे पतंग उडवायचात आणि मी इकडे तोपर्यंत जीवाची मदत करून तिळाचे तिळगुळाचे लाडू बनवत असायचे. हे सगळं आता आपण फारच मिस करणार आहोत. त्यावर तो सांगत असतो, आई हे सगळं मी कसं विसरू शकतो, हे सगळं मला आठवतं. इकडे नंदिनी जीवाला हकलवत असते, त्याला त्याच्या घरामधनं बाहेर काढत असते आणि म्हणत असते, तुम्ही आमच्या घरामध्ये का आला आहात, तुम्ही आमच्या घरामध्ये पुन्हा येण्याची हिंमतच कशी केली. त्यावर तिची आई तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, अगं नंदिनी तू त्याच्याशी कसं वागत आहेस जरा बघ तरी. त्यावर ती म्हणत असते, आई तू माझी आई असूनही त्यांची साईड घेत आहेस आणि तू तर आता त्यांच्या टीममध्ये चांगली सामील झाली आहेस. त्यावर जीवा तिला म्हणत असतो, अगं कारण तुला आणखी माझ्या प्रेमातली ताकदच कळालेली नाहीये. खरं तर आत्ता फक्त तुझी आईच माझ्या टीममध्ये आली आहे, हळूहळू बघ तुझे बाबा देखील माझ्या टीममध्ये येणार आहेत. त्यावर तो म्हणत असते, हे तर कधीच श-, तुम्ही शक्य नाही, विसरून जा. त्यावर तो म्हणतो, अगं तू हे असा विचार देखील करू नकोस, कारण तुझे बाबा ज्या वेळेस चिडलेले असतात, असे भडकलेले असतात ना, त्यावेळेस तर मी आणखीनच चार्ज होतो, आणखीनच मला एनर्जी येते. त्यावर नंदिनी हे त्याचं वाक्य ऐकून प्रचंड चिडते आणि त्या जीवाला म्हणत असते, जर तुम्ही एवढे चार्ज होता तर मग तुमचा लॅपटॉप देखील तुम्ही स्वतःच्या हातावरच चार्ज करा, इकडे का घेऊन आला आहात. आणि तिच्या आईला सांगत असते, आई तू त्यांचा लॅपटॉप लगेचच त्यांच्याकडे देऊन टाक, त्यांचा लॅपटॉप ते त्यांचं कसा चार्ज करायचं ते पाहून घेतील. त्यानंतर जीवा तिच्या आईला सांगत असतो, आणा तुम्ही इकडेच लॅपटॉप, मी माझा थोडाफार चार्ज झाला असेल त्यातनंच माझं काम मी भागवून घेईल आणि एवढं काय पुन्हा चार्जिंग संपली तर मी येईलच की घरी, असं तिच्या आईला सांगत असतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तो त्यांचा वॉचमॅन तिथे येतो आणि म्हणत असतो, खरं तर हे बुके नंदिनीसाठी पाठवलेले आहेत, पण मात्र नंदिनी इकडे शॉक झालेली असते, कारण नंदिनीला मात्र कळत नसतं जर जीवा तिच्यासोबत आहे तर मग हे बुके नेमके कोणी पाठवलेले असतील. आणि तिथे एक कुरिअरवाला देखील आलेला असतो आणि तो सांगत असतो, नंदिनीताई तुमच्या फॅननी हे तुम्हाला बुके पाठवलेले आहेत आणि खाली नोट देखील पाठवली आहे. त्यावर ती वाचत असते तर एका अनघा नावाच्या जीवाच्या फॅनने नंदिनीला मेसेज पाठवलेला असतो की नंदिनी तुझं हे चिडणं बास कर आणि जीवावरचा राग तू सोडून दे, त्याच्याशी जरा नीट वागण्याचा प्रयत्न कर, असं त्या बुकेच्या खाली नोटवर लिहिलेलं असतं. त्यानंतर हे ऐकून तर नंदिनीला प्रचंड राग येतो. तिची आई तिला म्हणत असते, अगं नंदिनी तू त्यांच्या प्रेमाची थोडी तरी कदर कर, बघ सगळं जग त्यांची एवढी कदर करत आहे, सगळे त्यांच्यावर एवढं प्रेम करत आहेत, मग तू देखील थोडासा राग तुझा बाजूला ठेव. त्यानंतर नंदिनी तिच्या आईला शांत करते आणि तो बुके मात्र नंदिनीकडेच राहतो आणि ती जीवाला बाहेर हकलवून देते. त्यानंतर इकडे रम्या किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये काव्या काम करत असते. ती पार्थसाठी बासुंदी बनवत असते आणि त्यानंतर तिने जो बोका आणलेला असतो त्याच्याशी ती गप्पा देखील मारत असते. हे ऐकून हे पाहून ती रम्या तिथे येते आणि तिला म्हणत असते, काय मग काय चाललं आहे? खरं तर आता पार्थ तुझ्या आयुष्यामध्ये कधीही पुन्हा येणार नाही, त्यामुळे आता तू ह्यालाच पार्थ समजून बोलत आहेस की काय, असं ती त्या काव्याला म्हणत असते. त्यावर काव्या मात्र हे ऐकून फार तिला राग येतो आणि ती त्या रम्याला म्हणते, सध्या कोण कोणाच्या आयुष्यामध्ये येणार आहे ह्याची काळजी मात्र तू करू नकोस. खरं तर तुला जे हवं आहे ते तू घे आणि इथनं निघ, असं ती काव्या त्या रम्याला म्हणत असते. आणि रम्या तिला म्हणत असते, काय गं काव्या, तुझ्यामध्ये हा एवढा ओव्हर कॉन्फिडन्स कुठनं येतो? त्यावर ती म्हणते, खरं तर तुला संध्याकाळ झाल्यास थोडं कमी दिसतं का? तुला कळत नाही का हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे तर हा काव्याचा कॉन्फिडन्स आहे. आणि कसं आहे ना रम्या, जगामध्ये सगळ्या गोष्टी विकत भेटतात पण कॉन्फिडन्स मात्र विकत भेटत नाही. त्यावर हे ऐकून रम्याला फार राग येतो आणि ती म्हणते, खरं तर ह्याला ओव्हर कॉन्फिडन्सच म्हणतात. आणि कसं आहे ना काव्या, रम्या कधीही कोणती गोष्ट विकत घेत नाही, ती तिच्या हिमतीवर कमावते किंवा ती लोकांकडनं हिसकावून घेते. त्यावर काव्या तिला म्हणते, आता तुला काय हिसकावून घ्यायचं आहे? रम्या तिला म्हणत असते, खरं तर मला आता हिसकावून घेण्याची गरजच नाहीये, कारण जे माझं आहे ते मला मिळणारच आहे आणि इथे सगळ्यांना माहीत आहे माझं प्रेम कोण आहे, घरामध्ये कोणालाही विचारू शकतेस.
आहे.
त्यावर काव्या तिला म्हणत असते, कसं गं रम्या तुझं तुला कळत नाही का? तुझं जे प्रेम होतं तो आता माझा नवरा आहे आणि तू हे काय बोलत आहेस? त्यावर रम्या तिला सांगत असते, अगं काव्या तुला माहीत नाही वाटतं, पण खरं तर पार्थच्या आयुष्यामध्ये गुरुजींनी दोन लग्न सांगितलेली आहेत. त्यावर ती म्हणत असते, आता ही काही तुझी भविष्यवाणी आहे ना? त्यावर मला तर असं वाटतं आपलं घरही मोठं आहे, तर मग तू एखादा पोपट आणि पिंजरा घेऊन जर तू आपल्या घराच्या बाहेर बसलीस तर नक्कीच तुझ्याकडे दोन तीनशे क्लायंट तर रोजचे येतच जातील आणि तुझी करमणूकही होईल. कसं आहे ना, तुला हल्ली काही काम नाहीये. त्यावर रम्या म्हणते, तू तर विश्वास ठेवणारच नाहीस, पण थांब, मी तुला आता लगेचच तुझा विश्वास बसेल असं काहीतरी ऐकवते. त्यानंतर रम्या त्यांच्या गुरुजींना कॉल करते आणि काव्या मात्र तिचं काम करत असते. त्यानंतर ती म्हणते, गुरुजी तुम्ही मला काय म्हणाला होतात? माझं ॲक्च्युली तुमच्याकडे काम होतं, तुमच्याकडे वेळ आहे का? असं रम्या त्या गुरुजींना विचारत असते. त्यावर ती विचारते, काय म्हणाला होतात गुरुजी, माझं लग्न कधी होणार आहे आणि कोणासोबत होणार आहे? I mean माझं प्रेम माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा येईल का? त्यावर गुरुजी तिला सांगत असतात, हो रम्या, तुझं लग्न पार्थसोबत होणार आहे आणि नक्कीच तुझ्या हातावर पार्थच्या नावाची मेहंदी देखील असणार आहे आणि पार्थच्या हातामध्ये तुझ्या नावाचं मंगळसूत्र असणार आणि तुमच्या घरातले सगळे लोक अक्षता घेऊन देखील थांबणार आहेत. त्यावर हे ऐकून मात्र ज्यावेळेस काव्या हे गुरुजींचं बोलणं ऐकते त्यावेळेस तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आतून हललेली असते, तिला फार वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं असतं. आणि इकडे नंदिनी मात्र जीवाचाच विचार करत असते. त्यानंतर तिला जीवाचा आवाज ऐकायला येत असतो. जीवा तिला म्हणत असतो, सोड नंदिनी हा राग, हे फुलं देखील तुला हेच सांगत आहेत. आणि हा जीवाचा आवाज कानावर ऐकू येताच नंदिनीला वाटत असतं, जीवा तर इथे नाहीये, मग मला हा आवाज कुठनं येत आहे? ह्या विचारांमध्ये ती गोंधळलेली असते आणि जीवा तिथे कुठे आजूबाजूला नाहीये ना ह्याची ती खातरजमा करत असते आणि जीवाला तिच्या रूममध्ये शोधत असते. पण जीवा मात्र तिथे नसतो. त्या नंदिनीला त्याच्या आवाजाचा भास होत असतो आणि इकडे काव्या मात्र आतून पूर्णपणे हललेली असते आणि ह्याच गोष्टीचा रम्या फायदा घेऊन आणखीनच चार गोष्टी रम्याला सुनावत असते. ती म्हणत असते, पार्थ तर आता माझा होणारच आहे, तुला कळत नाहीये का काव्या, तू हे जे काही एफर्ट्स घेत आहेत हे तर सगळे व्यर्थच जाणार आहेत, त्यामुळे बेटर आहे नंतर पुन्हा त्याला विसरण्यापेक्षा तू आत्ता एफर्ट्सच घेऊ नको, म्हणजे कसं आहे ना तुला काही विसरण्याची गरजच पडणार नाही आणि आठवणी पुसण्याची देखील वेळ येणार नाही. आणि हे ऐकून मात्र काव्यात रडत असते आणि म्हणत असते, असं होणार नाही, मी असं होऊच देणार नाही. त्यावर रम्या म्हणते, आता तू काही जरी म्हणलीस तरी देखील जे गुरुजी म्हणाले आहेत ते होत असतं, तुला देखील माहीत आहे, अर्थातच तुला देखील त्या गोष्टींचा अनुभव आलाच आहे. सोळा डिसेंबरचा दिवस आठव आणि त्याआधी गुरुजींनी तुला जे संकेत दिले होते ते देखील आठव. आता ह्यावरनं तर तुला विश्वास पटला असेल की गुरुजी जे म्हणतात ते नक्की खरं होतं आणि आता हे देखील खरं होणार आहे की पार्थचं आणि माझं लग्न होणार आहे. आता तूच आठव, आधी दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मात्र पार्थ तुझ्या प्रेमामध्ये पागल होता, वेडा होता, तुझ्या पुढे पुढे करत होता आणि जसं दोन हजार पंचवीस संपलं तसं तो तुझा तिरस्कार करायला लागला. आता तरी तुला काही पटतंय का ह्याचा जरा नीट विचार कर, असं रम्या त्या काव्याला म्हणत असते. इकडे जीवाने ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली असते. जीवा सांगत असतो, एवढ्या प्रचंड थंडीमध्ये देखील कोणी त्याची मदत करत नाहीये, नंदिनी त्याच्याकडे डोकावूनही पाहत नाहीये, माझी बायको माझ्यावर इतकी निर्दयी झाली आहे की आता ती मला घरामध्ये देखील घेत नाही आहे आणि ब्लँकेट देखील देत नाही आहे. तो त्याचा एक्सपिरियन्स सांगत असतो. त्याला फार थंडी वाजत असते आणि हा ब्लॉग ऐकून, हे सगळा त्याचा आवाज ऐकून नंदिनीला देखील त्रास होत असतो. त्याला कळत नसतं की तिने जीवाकडे जावं नाही, त्याची मदत करावी की नाही. जर तिने जीवाची मदत केली तर जीवा त्याचा भलताच अर्थ काढेन ह्या विचाराने ती थांबते आणि पुन्हा तिथनं जीवाला बघत राहते. आणि इकडे काव्या मात्र जीवाला सांगत असते की रम्याने तिला जे काही सांगितलं आहे त्यावर जीवा तिला म्हणत असतो, काव्या तू ह्या गोष्टींचा विचार करू नको, तुला तर रम्या माहीतच आहे कशी आहे आणि हे काही खरं होत नसतं. तो म्हणत असतो जे ज्याचं आहे ते त्याच्याकडे येतच. आता हेच बघणं, आपलं लग्न वेगवेगळ्या माणसांसोबत ठरलं होतं पण झालं मात्र वेगळ्यांसोबत आणि आता आपल्या त्या व्यक्तींवर प्रेम देखील झालं आहे. तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव, पार्थ दादा फक्त तुझाच आहे आणि नंदिनी फक्त माझीच आहे. आणि इकडे पार्थ काव्याकडे येत असतो आणि पार्थ हे सगळं त्या जीवाचं आणि काव्याचं बोलणं ऐकतो आणि पार्थ काव्याचं आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून पुन्हा त्याच्या रूममध्ये वापस जातो आणि जे काही जीवाने काव्याला सांगितलेलं असतं त्या गोष्टीवर विचार करायला लागतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.